बापा शंकर आला का रे घरी? सविता काकू, हे घ्या बरं थैली, देस सुलोचनाजवळ. आई, आलोच मी वावरातून. शकुनाबाई, सांग मग लवकर, चलतं की नाही चलत वावरान तिथं डब्बा पार्टीले? मनीषा, तू कोण उठली? बस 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 ना, आपली गोष्ट संपली नाही ना अजून, बस खाली. येतो येतो सुलोचना ताई, मी येतो. सविता काकू, तुम्ही डबा पार्टी करा की नका करू, संध्याकाळी आपण पिक्चर पाहायला जाणार आहोत बरं, पुष्पा 2. हो ना सुलोचना, हे घे थैली, भाजीपाला आहे की काय आहे तर. चल बरं, येतो मग मी घरून सांगून, नाही तर मग सून अजून कल्ला करीन, दिवसभराच्या दोन बसल्या म्हणेन. सविताबाई, काही सून कल्ला करत नाही, बस खाली तू बस. अहो माय बाई, काल तर हिनं प्लास्टर सोडून आणलं, आता इले काय पिक्चर पाहायला जायला लागते काय? मनीषा, अंदा चहा आण ना, काय पाहून राहिली? अरे पप्पू, तुम्ही कधी उठले झोपेतून? तुम्हाला उठवायलाच आली होती मी आता. उठलं उठलं, चल लवकर चहा आण पटकन. बसा तुम्ही, आलीच 2 मिनिटात. सविता काकू तयारी करून आली, काहीतरी प्लॅनिंग आहे यायची, मला न सांगता. नाही नाही, थांब, चहा करतो पप्पूसाठी पहिले. नाही नाही, पहिले याच्या गोष्टी ऐकून येतो मी, काय काय सुरू आहे काय काय नाही, मग पप्पूला चहा देतो. सुलोचना, मी घरी जातो, भाजी इथे काही करावं लागते काय पाहतो आणि पटकन येतो. चलताना मग तू पिक्चर पाहिले नाही माय सुनीले सविताबाई लयच नांदी पेटली. शकुनाबाई, मस्त प्लॅनिंग सुरू आहे, मला भरोसा ठेवतो वावरात जायसाठी, मी बसली ती वाट पाहत. काय करतो माय संगीता, आता सोन्याच्या पुढे कुठे जाता नाही येत. अरे बापरे, पिक्चर पाहायला चालली. चल मग येतो शकुनाबाई, लवकर लवकर तयारी करा. हा सविताबाई, ये लवकर. तू आली का तयारी करून संगीता? नाही तर जाय, काही कामं आली असेल तर करून ये पटकन ये. हा ठीक आहे, येतो. चल बाई, थंडी थंडी लागून राहिली. मनीषा, आणता का चहा? आली आली आली. पप्पू, बापरे, मस्त बसले आरामात. वहिनी, सोडलं का प्लॅस्टर तुम्ही? अरे बापरे, चालता येऊन आलं काय तुम्हाला आता? पा पप्पू, तुम्हाला काय वाटते, मला चालता नाही आला पाहिजे काय? नाही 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 नाही, तसं नाही म्हणून राहिले वहिनी मी, चालता आलाच पाहिजे तुम्हाला. काही त्रास होते का अजून? मला माहीत आहे काही त्रास झाला की तुम्ही यास म्हणून. पप्पू, मी घरातल्या घरात लय बोर झाले, एक काम करता काय? वहिनी सांगा सांगा, तुमचं कोणतं काम नाही केलं, सांगा लवकर, फक्त तोंडातून काढा तुम्ही. पप्पू, मला घेऊन चालता का तुम्ही? पुष्पा 2 पिक्चर लागला, आपण मस्त दोघं जण पिक्चर पाहायला जाऊ. अरे बापरे, काय दोघांच्या गोष्टी चालल्या. पप्पू, चालता का मग? वहिनी, तुमची तुम्हाला अलगच प्लॅनिंग वाटली होती बाहेर, डबा पार्टी काहीतरी चालू होतं ना तुमचं सविता काकूसोबत? थांब आता.
हा पप्पू, बरोबर आहे तुमचं. सविता काकूला म्हटलं डबा पाटील जाऊ आपण, मस्त प्लॅनिंग करू. मग तिकडून आल्यावर म्हटलं पिक्चर पाहायला जाऊ संध्याकाळी. पप्पू, यायले काय करू आपण, डबा पाटीलला पाठवून देऊ आणि तुम्ही मी आपण मस्त पुष्पा 2 पिक्चर पाहायला जाऊ. वहिनी, दुकान आहे ना वहिनी? अरे पप्पू, मी असं नाही म्हणून राहिली दुकान सोडून द्या म्हणून. दुकान घेऊन जा पहिले. तुम्हाला मी फोनच करतो. एखादा मित्र पा, त्याच्या भरोशा सोडून दे. खात्रीचा फोन. सांगा लवकर लवकर सांगा ना पप्पू. जाऊ दे, मग इच्छा कोणी पुरी नाही करत. शंकर उठले की चालले वावरात. फोन घे, आता बी वावरात गेले का नाही. पप्पू, तुमच्यावर विश्वास करतो मी, तुम्हाला हक्कानं म्हणतो मी, पण राहू दे. लग्न झालं तेव्हापासून तुम्ही पण काही लोट घेत नाही. राहू दे, राहू दे, राहू दे पप्पू. वहिनी शांत व्हा वहिनी, जाऊ आपण. मनीषालेच म्हणेन मी, थांबतो दुकानात, मी फुगे आणायला चाललो. कोणता बी बहाणा सांगेन वहिनी. वहिनी तुम्ही राहू नका, नेतो तुम्हाला मी. शांत राहा आता. मला माहीत आहे घरात फक्त एकाच जणाला काळजी आहे माई, ते म्हणजे तुम्हाला. पप्पू चला आपण मस्त आज पिक्चर पाहायला जाऊ. सांगू नका कोणालाच, मी पण नाही सांगत. वहिनी शांत व्हा, मनीषा येऊन राहिली चहा घेऊन. ठीक आहे, मी तयारी करतो. मनीषा राहू दे चहा आणायचा. चहा आणली का हड्डे हात काय तर. किती वेळचा चहा सांगितला तुले, अजून पत्ता नाही. मीच करतो, राहू दे. पप्पू तुम्हाला माहिती आहे काय किती वेळा चहा घेऊन आली मी? तुमच्या तर देर भावजेच्या मस्त गप्पा गोष्टी सुरू होत्या, वापस गेली मी. मोठे मायावर ठसन करून राहिले, चहा आणत नाही काय, चहा आणत नाही काय. अरे मनीषाने ऐकल्या का गोष्टी? वहिनी कनी लक्षच नाही देत, बस बडबड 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 सुरूच ठेवते. चल आता किचन मध्येच मागतो चहा आता मनीषाले. किती हरामखोरीपणा. मी तर सविता काकूच्या घरी जाणार या विचारपूस करायला. थांब. सविता काकू आहे का घरी? सविता काकू आली आली. अरे मनीषा, आताच तुम्ही त्या घरून आली? काय झालं मनीषा, काही झंझट झाली काय दोघांची? नाही नाही सविता काकू, आमची झंझट नाही झाली. तुमचा प्लॅन काय ठरला काय नाही तेच विचारपूस करायला आली मी. काही नाही ना, आपण डबा पाटील जाऊ ना पहिले, आणि नंतर मग पुष्पा 2 पिक्चर पाहायला जाऊ. सुलोचनाने सांगितलं ना. आता मी शांताबाईला विचारून येतो म्हणतो, डबा पाटील चालतं काय, नाही तर शांताबाई म्हणेन की बाय बाय बी विचारपूस केली नाही मला. काय झालं मनीषा? नाही नाही सविता काकू, मग ऐकलं चोरून. याचा प्लॅन काय माहिती आहे? आपल्याला पाठवून देते डबा पाटील आणि पप्पूला घेऊन चालली ते पुष्पा 2 पिक्चर पाहिले टॉकीजमध्ये. अशीच प्लॅनिंग आहे तिची.
नाही बा मनीषा, खोटी बोलून काय माझ्यासोबत? नाही काकू, यायचं ठरलं दोघांचं, पिक्चर पाहायला जायचं, म्हणून तुम्हाला विचारपूस करायला आली मी. ठीक आहे काकू, येतो मी. काय करा माय, चल शांताबाईच्या घरून येतो. मॅडम, या मग तुम्ही ऑफिसला आजपासूनच. हो सर, येते ना, आजपासूनच जॉईन होते मी.
राजा, राजा आला का रे?
चला मॅडम, येतो मी.
राजा, काय पण आला राजा?
आई, कोण होतं? राजाजी, मी ऑफिस जॉईन करू राहिली की नाही, त्याचे मालक होते ते. काल मी गेली नाही, ते वाटलं येते की नाही येत, म्हणून ते आज घरापर्यंत आले. आजच मला जॉईन व्हायचं आहे. सविता, काही गरज नाही तुला जॉईन व्हायची, घरचे कामं कर, लेकरं सांभाळ, बस झालं. आई, तुमचं पोरगा पाहिलं का काय म्हणते तर?
म्हणू दे सविता, तू ते काम कर, जा लेकरं पोचून दे आणि जाय तू ऑफिसले.
ठीक आहे आई. शांती, पण तर राजा तयार नाही आणि तुला पुढे पुढे करायची काहीच गरज नाही शांती.
तिचं बी जीवन माझ्यासारखंच करून ठेवतो आहे ना चिंतेची बाबा? बरोबर आहे तुमचं, सगळं बरोबर आहे. चहा घ्या आणि जा वावरात जा चक्कर मारायला.
शांताबाई आहे का घरी? शांताबाई, आई, तुला माहिती आहे का तो माणूस कसा आहे कसा नाही तर? तिला सपोर्ट करून राहिली तू, हे चांगलं नाही पण आई. शांताबाई, राजा, काय झालं रे? कोणाला सपोर्ट करून राहिली तू आई? राजा थांब थांब, राजा थांब.
बस सविता.
काय झालं शांताबाई, काही बिचकलं का घरात?
नाही सविता, काहीच बिचकलं नाही. सविता म्हणते मी ऑफिस जॉईन करतो, मेसचे 10 डब्बे बी करतो, मग लेकरं मी सांभाळतो, त्याच्यात काय वाईट आहे मग सांगतो. हा राजा म्हणते हे चांगलं नाही ते चांगलं नाही, त्याच्या मतानं करीन काय तो. तुला माहित आहे ना कसा होता तो आतापर्यंत चाटेल.
हा शांताबाई, बरोबर आहे तुझं. शांताबाई, तू सपोर्ट कर सविताले, तुझ्या चॅनलचे दोन पैसे कमाई करायला लागले शांताबाई, पण आता मागू नको वळू.
सविता, मी तर माझ्या पोराच्या विरोधात गेले तर चालते, पण माझ्या सुनीले सपोर्ट करीनच नाही, तिले कधीच मागं वळणार नाही सविता, पाहत फक्त तू. जाऊ दे हे. सविता, काय म्हणत होती तू?
शांताबाई, शकुनाबाईच्या घरी गेलती मी सकाळी, ते म्हणे मस्त आपण म्हणे डबा पार्टी करू, वावरात तुरीच्या शेंगात मस्त म्हणे वावरातल्या तुरीच्या शेंगा शिजवू उकडू मस्त, चालतं का शांताबाई? आणि संध्याकाळी मस्त म्हणे पुष्पा 2 पिक्चर पाहायला जाऊ.
म्हटलं बाई, घरी आली शांताबाई म्हणे मला सांगितलं नाही, म्हणून तुला सांगायला आली शांताबाई मी.
नाही बरं सविता, मी काही त्या शकुनाबाईच्या नादी लागत नाही. जाय तू जाशील तर, मी काही म्हणत नाही तुला.
ठीक आहे शांताबाई, मग चल येतो मी. शांताबाई, चहा तर कप भरेल आहे, कोणाचं होतं घेऊन घेऊ काय मी?
घे घे सविता घे.
बबली, आलता काय अक्षयचा फोन? नाही आई. आता काय राणीने नंबर दिला असेल, आता इकडे न फोन करता तो डायरेक्टच फोन करते. तुम्ही ओळखलाच नाही अक्षयले, किती हलका आहे तो तो. सुषमा आहे काय घरी? सुषमा माय बाई व बबली, या सासूसाठी काढजो बाई तुरीचे दाणे जराशे. हा सविता काकू, इथंच करा ना जेवण. मस्त तुरीच्या दाण्याची भाजी करतो, हिरव्या मिरचीची, आणि भाकरी करतो मस्त. वा बबली, एकदम बढिया. सुषमा, स्वयंपाक बनवतो मस्त, आपण डबा पार्टीला जाऊ मस्त. सात आठ जणी आहेत, शकुनाबाई, सुलोचना, मनीषा, शांताबाई नाही म्हणे बिचारे. सविता, या दिवसाची डबा पार्टी मस्त लागते आणि बरं बी यात. चलतं काय खरंच चल. बबली, चल ना मग, आज मस्त रविवारी आहे, तुला सुट्टी आहे शाळेले. चल ना बबली, जाऊ दे, हे घरचं तर आपण हमेशाच जेवण करतो. डबा पार्टी लय मजा येते बबली. ठीक आहे, येतो मग मी. सविता, कर मग स्वयंपाक मस्त, बेसन आलू वांग्याची भाजी त्या सुनीले करायला लाव आणि त्या सुनीले बी घेतो. चल आपण सायले मस्त डबा पार्टीच करू आता वावरांदी. चल सुषमा, येतो मग मी, माझ्या सुनीले बी सांगतो. बबली, मस्त मजा येते. थांब, शांताबाई नाही म्हणे म्हणते, शांताबाईला बी फोन करतो मी. हा करा आई, मी बाकीचे कामं आटपतो. हॅलो, का हो शांताबाई? त्याशिवाय मजा येईन का डबा पार्टीले? चल ना शांताबाई, आताच माझ्या घरी सविता आलती. सुषमा, मला काम आहेत बिचारे, मै सून आजपासून ड्युटी जॉईन करून राहिली. आज रविवार आहे शांताबाई, तुही सून नोकरी करत नाही की? मै बी सून नोकरी करते. विचार त्या सुनेले आज रविवार आहे की नाही. सुषमा, आज रविवार आहे तर येतो मग मी. मी तर बिचारा सोमवारच समजली व सुषमा. येतो येतो. कोणाच्या वावरांदी? शांताबाई, कोणाचं वावर आहे? तुही वावर आहे. ठीक आहे मग, करा तुम्ही लवकर लवकर, मी माझ्या सुनेले बी सांगतो. ठीक आहे शांताबाई. बबली, काय झालं आई? बबली, पहिले शांताबाईने हो म्हटलं ना, शांताबाईशिवाय मजाच नाही येत. चल बबली, आण मिक्सर कुठे? दाणे मिक्सरमधून काढतो मी.
माय बाई, काय म्हणा माय सुनीले, माय सून एक नंबर आहे बाई.
मला माहितच नाही आज रविवार आहे म्हणून. सविता.
आली आली आई. आई, काय झालं?
सविता, मी आज सोमवारच समजली. आज रविवार आहे ना सविता?
हा आई. बरोबर आहे तुमचं. ते साहेब आलते ना म्हणून ते ना म्हटलं ना आजपासून म्हणजे आई सोमवारपासून. कहू नाही.
सविता, चल मस्त स्वयंपाक बनव, लेकरं पाखरं घेऊन चल आपण वावरात जाऊ, मस्त डबा पार्टी करू. सुषमा तिची सून, सविता तिची सून, मी मैसून, चल चल मस्त आपण डबा पार्टी करू.
आई चला आई, नाही तर आपण किती दिवसाची डबा पार्टी नाही केली आई. आई चला मग मी स्वयंपाक बनवतो, मस्त डबा पार्टी करू आई आज.
माझी रिंकू पाहिजे होती बाई, माझ्या रिंकूला लय आवडते डबा पार्टी, म्हणून दोघा रिंकूले. चल उभ्या उभ्या रिंकूच्याच घरी जाऊन पाहतो नाही तर मी.
शांते, कुठे चालली तू?
चिंतेचे बाबा, बरं झालं तुम्ही आले. मस्त आपण डबा पार्टी करू आपल्या वावरांनी. तुरीच्या शेंगा आल्या आता. तुम्ही एक काम करा, रिंकूच्या घरी जा, रिंकूले आला तुम्ही.
शांते, राहू दे नो, तिच्या सासूला नाही पटत. काय तू रिंकूला मिरू मिरू करून राहिली?
एक काम करीन, तुरीच्या शेंगा आणीन मग रिंकूसाठी. राहू दे राहू दे चिंतेचे बाबा, जा बरं तुम्ही सांबार गिमार आणा मस्त, हिरवे कांदे जा. थांबा चिंतेचे बाबा.
काय झालं शांती?
आणि तुम्ही लक्षात ठेवा एक गोष्ट, दारू गिरू प्यायची नाही. तुम्ही मागं लय मस्ती केलती डबा पार्टी, तेव्हापासून मी डबा पार्टी बंद केलती करणं. ऐकू आलं का तुम्हाला?
हा आई, मी तुम्हाला म्हणतच होती. नाही शांती, काहीच थेंबही नाही पेणार मी, आणतच नाही मी. लसूण सांबार आणतो ना.
हा जा मग, आणा लवकर. जाय सविता, कर मग लवकर लवकर, मी लेकराच्या अंगात तोंड धुवून देतो.
ठीक आहे आई.
नमस्कार मंडळी, शांताबाईने 4 दिवस व्हिडिओ टाकले नाही. शांताबाईच्या मागे खूप घाई होती, त्याच्यामुळे शांताबाईला पाहुणे असल्यामुळे व्हिडिओ बनवायला वेळच भेटला नाही. आता आटोपलं शांताबाईच्या मागचं सगळं. आता शांताबाई रेग्युलर व्हिडिओ टाकणार आहे तुमच्यासाठी. तरी तुम्ही शांताबाईला साथ द्या, व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा प्लीज, सोडून देऊ नका. चला मग मस्त डबा पार्टी करू आपण तुरीच्या शेंगाच्या वावरांदी. काय मजा येते. जेठानी कुठे जाते मनीषाची, काय जाते. चला मग भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात. आपण जेठानीचं पितळ उघडं पाडू बरं. चला मग.